आपल्या नागपूरमध्ये लकडगंजचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, डिप्टी सिग्नलचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, कडबी चौक ते टिमकीपर्यंतचं ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होत आहे, इतवारी ते उमरेड रेल्वे लाईनचं काम देखील एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, उमरेड नागभीड रेल्वे सेवेचं काम देखील होत आहे, अजनीचं आमच्या मतदारसंघातलं काम त्यातलंही तीन लेन आपण आता लवकरच ऑक्टोबरपर्यंत सुरू करतो. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं अत्यंत वेगाने या ठिकाणी सुरू आहेत. आणि त्याच मालिकेमध्ये आज भरतवाडा ते गोधनी रेल्वे नागपूर जिल्ह्यात, बोरखेडी ते सिंदी रेल्वे वर्धा जिल्ह्यात, चांदूर ते धामणगाव रेल्वे अमरावती जिल्ह्यात, वर्धा ते बल्लारशाह चंद्रपूर जिल्ह्यात, दोंडाईचा ते विखरण रेल्वे धुळे जिल्ह्यात, जळगाव ते भादली रेल्वे जळगाव जिल्ह्यात आणि वाशिम ते कातुमार रेल्वे वाशिम जिल्ह्यात असे सात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सात अशा प्रकारचे उड्डाणपूल हे आज आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि त्यामुळे एक मोठी गतिशीलता या ठिकाणी आलेली आहे.